शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनात तृतीयपंथीयांचा सहभाग. आंदोलनाच्या चौथ्या दिवशी जुना बैल बाजार परिसरातील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड. नंदुरबार शहरातील विविध रस्त्यांवर असलेले खड्डे दुरुस्त करण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत येथील जुना बैल बाजार परिसरातील रस्त्यावरील खड्ड्यांच्या ठिकठिकाणी वृक्ष लागवड करून तसेच अंत्यविधीसाठी वाजवण्यात येणारे डफी वाजंत्री वाजवून आंदोलन करण्यात आले. यात परिसरातील नागरिकांसह तृतीयपंथीयांच्या मोठ्या संख्येने सहभाग होता. परिसरातील नागरिक खड्ड्यांमुळे त्रस्त झाले असून अनेक तक्रारी देऊन देखील रस्ता दुरुस्त न झाल्यामुळे आंदोलन करण्यात आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्ते बनवण्यात यावे या संदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात 11 जुलै ते 17 जुलैपर्यंत आंदोलनाच्या सप्ताहात राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत चौथ्या दिवशी जुना बैल बाजार परिसरात आंदोलन करण्यात आले. त्या तृतीय पंथासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी वृक्ष लागवड करून खड्ड्यांमध्ये आंदोलन करण्यात आले. यात पालिका प्रशासनाविरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संघटक सुनील सोनार, महानगर प्रमुख पंडित माळी, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, शहर संघटक भक्तवत्सल्य सोनार, महिला तालुका संघटिका सोनल चव्हाण, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष राजू पाटील, माजी सैनिक कमलेश वाघ, सुधाकर माळी यांच्यासह शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. तृतीयपंथीचा सहभाग. यावेळी तृतीयपंथीयांनी आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. Girna varta news सहसंपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
7 दिवसाचं आंदोलन चालू केलेलं आहे. सर्व नंदुरबारच्या आजूबाजूचे हायवे रोड टच हे सर्व रोड खराब झालेले आहेत, पण प्रशासन बिलकुल लक्ष घालायला तयार नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला नंदुरबारमध्ये या बेशरमचं जाल लावावं लागतं आहे. या प्रशासन यांना शरम लागत नाही, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक एरियामध्ये जाऊन बेशरमचं जाल लावावं लागतं आहे. तरी या सरकारला जागृत जाग येत नाही. या नंदुरबार शहराचे लोक, या ग्रामीणचे लोक हे नंदुरबार शहरामध्ये येतात आणि ॲक्सिडेंट व्हायची फार शक्यता आहे, पण बिलकुल प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. कुठलं पाणीचा वायदा करतात, पाऊस पडला आहे, हे पडला. आता 3 दिवसात 4 दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहे. ते शिरीष कुमार पुतळ्याच्या वर त्यांनी फक्त खडी नॉर्मल आणि डांबर करून केलं तर रोड अजून तशा तशा झालेला आहे. ओनली वन भ्रष्टाचार सरकार आहे, याच्यावर कुठलाही अधिकारचा दबाव नाही आहे. याच्यामुळे आम्हाला तीव्र आंदोलन करायचं आहे आणि जोपर्यंत नंदुरबार खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील.
मी मनोज माळी, मी नंदुरबारचे रहिवासी आहे. तर 70 वर्षापासून <clears throat> नंदुरबारचे खड्डे खड्डे म्हणजे खड्ड्याचं काम करणं झालेलंच नाही आहे. तर आमचं हे मुद्दा आहे की आमच्या नंदुरबार शहरामध्ये असं खूप खड्डे म्हणजे पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं पाहिजे.
नवापुरी चौफुलीपासून तर पेट्रोल पंपपर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे.
चौफुलीपर्यंत खड्डेच खड्डे.
प्रवाशांना खूप तकलीफ होते, लहान लहान मुलांना ॲक्सिडेंट होतो, काय होतो, लागतं बिकतं, यांची जबाबदारी घेणार कोण? तर आमचा हे मुद्दा आहे की आमच्या गावचं रस्ता डांबरीकरण झालंच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
नाही झालं तर रोज असा कार्यक्रम होतच राहील तोपर्यंत आम्ही
होतच राहील. आज आमच्या प्रशासनाचा चौथा दिवस आहे, आमचा 7 दिवस आमचा आहे आंदोलन. तर आमच्या प्रशासनाने आमच्या गोष्टीवर ध्यान दिलं पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराव. आज आम्ही या ठिकाणी आज आमचा कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे. या प्रशासनाचं करायचं काय? रस्त्यावर खड्डे, आणि आम्ही कोणत्याही पक्षातून आलेलो नाहीये. पहिली गोष्ट तर आम्ही गावाच्या विकासासाठी आम्ही इथं स्थानिक रहिवासी आहोत. किन्नर तृतीयपंथी आमचे सर्व इथले रहिवासी आहेत सदर. पण या गावात ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे वगैरे, लहान लहान मुलं शाळेत जाता, वयस्कर व्यक्ती गाड्यांवर जाता, खड्ड्यात ऍक्सिडेंट होतं, पडतं, लोकांना त्रास होतो. त्या या प्रशासनाचं करायचं काय? आज आमचा कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे, तरी प्रशासन काही दखल घेत नाही आहे. याचं.